सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं भाषा या विषयातील उपयोजित लेखन कौशल्य प्रकार म्हणजेच विविध विषयांवर लेखन करावयाच्या प्रश्नप्रकारातील अत्यंत महत्त्वाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना विविध परीक्षांमध्ये लेखन कौशल्य प्रकारात परिसरातील भाजी किंवा फळ विक्रेत्याचे शब्दचित्र लिहा असा प्रश्न विचारला जातो. परिसरातील भाजी व फळ विक्रेत्याचे शब्दचित्र लिहिताना काही वेळा आपल्याला काही मुद्द्यांच्या आधारे लेखन करावे लागते. त्यासाठी विचारला जाणारा प्रश्न बघा. प्रश्न: तुमच्या परिसरातील भाजी किंवा फळ विक्रेत्याचे शब्दचित्र पुढील मुद्द्यांच्या आधारे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचा सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. शब्दचित्र लिहिण्यासाठी विविध मुद्दे. पहिला, पेहराव. 2, बोलण्याची लकब. 3, गुणवत्ता व दर्जा. 4, स्वभाव. याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे ॲड केले जाऊ शकतात. बघूया या प्रश्नाचं छान आणि अप्रतिम उत्तर. भाजी किंवा फळ विक्रेत्याचा पेहराव. उत्तर: आमच्या परिसरातील भाजी व फळ विकणारे काका यांचा पेहराव साधा असतो. बरेचदा ते धोतर व कुर्ता वापरतात. तसेच फळ विक्रेत्या मावशी नऊवार साडी नेसलेल्या असतात. बोलण्याची लकब म्हणजे बोलण्याची पद्धत. फळ विक्रेते काका गाण्याच्या सुरात बोलत असतात. ते जोरजोराने आवाज देत भाज्या व फळ घेण्याचे आवाहन करतात. बोलताना त्यांची भाषा ऐकत राहावी अशी असते आणि ते त्यातून भाज्या व फळांचे गुणगान गाताना दिसतात. तुम्ही तुमच्या शब्दामध्ये या ठिकाणी उत्तरामध्ये अधिक वाढ किंवा कमी करू शकतात. हे उत्तर लिहून घेत असताना तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. पुढचा मुद्दा आहे तिसरा, गुणवत्ता व दर्जा. भाजी व फळ विक्रेते काका त्यांच्याकडे असलेल्या भाज्या व फळांची गुणवत्ता व दर्जा याची काळजी घेताना दिसतात. तसेच ते स्वच्छतेवरही लक्ष देतात. काही मुद्द्यांमध्ये तुम्ही तुमच्या स्वतःचे अनुभव, शब्द यांचा उपयोग नक्की करा. स्वभाव. भाजी व फळ विक्रेते काका यांचा स्वभाव गोड असतो. ते सगळ्यांशी प्रेमाने वागतात, सगळ्यांची विचारपूसही करतात आणि त्यांना अनेक जण ओळखतात. त्यांच्या गोड स्वभावामुळे आपण पुन्हा पुन्हा भाजी घ्यायला, फळ घ्यायला त्यांच्याकडे जातो. या प्रश्नाच्या साठी तुम्हाला 5 गुण दिलेले असतात, पण तुम्ही या प्रश्नाचं उत्तर लिहिताना तुमच्या भाजी विक्रेत्याविषयीचे तुमचे अनुभव, फळ विक्रेत्याशी झालेला तुमचा संवाद याचा नक्की तुम्ही उपयोग करा आणि आपलं उत्तर सुंदर आणि अप्रतिम बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक दर्जेदार व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी प्रसिद्ध.